अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे 5 डिसेंबर, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. ज्या प्रकारे श्रावण महिना पवित्र असतो तसाच मार्गशीर्ष महिना देखील अत्यंत पवित्र असा मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेला देखील आहे. बघा, जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवीचे व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यामध्ये नक्कीच होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील संपत्तीचं भांडार हे नेहमी भरलेलं राहतं. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांवरती गरिबीची सावली ही कधीच पडत नाही. देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहतो. यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंचाही आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. या दिवशी व्रतासोबतच आणि महालक्ष्मीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा तुमच्या घरी येऊन तुम्हाला माफी मागेल. सर्व संकटे अडथळे दूर होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला आज सकाळ सकाळीच करायचा आहे किंवा मग तुम्ही सायंकाळी देखील करू शकता. परंतु हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला 9:30च्या अगोदर हा उपाय, हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्ही सायंकाळी हा उपाय करणार असाल तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी 6 नंतर ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. कारण ही जी वेळ असते तर ही माता लक्ष्मीच्या आगमनाची, तिच्या पूजेची वेळ असते. या वेळेमध्ये लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये येत असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरातील संकटे, अडथळे, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपण नक्कीच करणार आहोत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचे विशेष असे महत्त्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि धार्मिक भावना देखील व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण घरातील आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती राहते आणि निगेटिव्हिटी दूर होते. दिव्याला ज्ञानाचं, त्यागाचं आणि प्रकाशाचे प्रतीक मानलं जातं.
आणि आजच्या दिवशी हा दिवा आपल्याला लावण्याला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये आजच्या दिवशी हा दिवा लावला जातो ना, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही धनवर्षाव करेल. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला आज सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. तुम्ही व्रत करणार असाल तर पूजेची मांडणी करून घ्यायची आहे किंवा तुम्ही संध्याकाळी मांडणी केली तरी देखील चालेल. देवांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे, हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. जेव्हा अशा काही प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही सेवा आणि उपाय करत असतो ना, तेव्हा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपल्याला त्या उपायांचं शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. बघा, मातीच्या त्या पणतीमध्ये सकारात्मक लहरी असतात ना, त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे हा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दिवा घेताना कुठलेही तुटलेला फुटलेला खराब झालेला घ्यायचा नाही आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. त्यानंतर दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर मग काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला उडदाची जी डाळ असते ना, ती डाळ ठेवायची आहे. त्या डाळीवरती हा दिवा ठेवून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिव्याला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत. एखादं फूल अर्पण करायचं आहे. देवामध्ये आपल्याला 7 अखंड धणे जे असतात ना, ते मसाल्यामध्ये आपण वापरतो, ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामधील दारिद्र्य, दुःख, संकटे, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला तो दिवा लावायचा आहे. किंवा मग तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये पश्चिमेकडे या दिव्याची वात करून लावली तरी देखील चालेल. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की हा दिवा या दिवशी बघा पश्चिम दिशेला लावल्याने वाईट नजरेपासून आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही दुःख, संकट, अडथळे येणार नाहीत. तसेच शत्रूंचा त्रास जो आहे तर तो सुद्धा आपल्याला किंवा आपल्या कुटुंबामध्ये कुणाही बघा एखाद्या सदस्याला जर होत असेल तर तो होणार नाही. आपल्या घराच्या आजूबाजूला बघा बऱ्याच प्रकारची लोकं राहत असतात. त्यामध्ये काही जण चांगली असतात, काही जण असे असतात की आपल्या तोंडासमोर आपल्याला ते फार गोड गोड बोलत असतात, परंतु त्यांच्या मनामध्ये ना आपल्याबद्दल वाईट विचार येत असतात आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईट कसे होईल यासाठी ते चिंतेत असतात. आणि त्यामुळे बघा बऱ्याच वेळा आपली महत्त्वाची कामं पूर्णसुद्धा होत नाहीत. सतत आपल्या कामांमध्ये अडथळे येत राहतात. घरात सुख शांती टिकत नाही. सतत कलह भांडणे होत राहतात. आणि यामुळे बघा हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही अडचणी असतील त्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होतील. हा दिवा जो आहे तर तो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही हा दिवा जो आहे ना तर तो लावू शकता. फक्त दिवा लावल्यानंतर तो दिवा जो आहे ना तो जास्त वेळ तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपच घालायचं आहे. आणि जर हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावणार असाल तर कमीत कमी बघा रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला घ्यायचा आहे.
या दिव्याखाली जी डाळ ठेवलेली असणार आहे ती तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायची आहे. किंवा मग बघा, एका मोठ्या झाडाखाली नेऊन देखील तुम्ही हे जे आहे ना तर ते ठेवू शकता. तर त्यानंतर मग तुम्हाला ती जी डाळ आहे ती तुम्हाला घरामध्ये जेवण बनवण्यासाठी वापरायची नाही, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही करू शकता. फक्त सकाळी जर करणार असाल तर 9:30 वाजायच्या अगोदरच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि जर सायंकाळी करणार असाल तर ते सायंकाळी तुम्ही 6 ते 9:30 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.